जय शिवराय सर.
हा बोला ना.
हा सर, तुम्ही म्हटले होते की 13-14 सप्टेंबरला मागील 3 महिन्याची कसर निघणार आहे पश्चिम महाराष्ट्राची. तर नक्की सर, कसा पाऊस राहील आणि काय घडणार आहे या संपूर्ण वातावरणाचा आणि काय जे परिस्थिती राहील, पूर परिस्थिती निर्माण होईल का?
हं, हं.
तसेच आणि जे पिकं काढणीस येणार आहे, सोयाबीन असो, उडीद असो, मूग, त्या पिकांना देखील धोका आहे का? याबाबत देखील अंदाज द्यावा सर.
नक्कीच. आता बघा, पश्चिम महाराष्ट्राला परतीच्या पावसाशिवाय पाणी होत नाहीये, हे त्यांना माहीत झालेले आता. आणि आता सरळ सरळ हा पश्चिमी वाऱ्याचा पाऊस नाही, हा पूर्वेकडे येणाऱ्या वाऱ्याचा पाऊस आहे. हे वारे यांच्या भागात येईपर्यंत पूर्वेकडनं शांत होतात, त्यामुळे यांना हा पाऊस थांबतो. आणि या जे आपण वाक्य दिले तुम्हाला की 13, 14 आणि 15 3 महिन्याची कसर काढणार आहे, जुलैची, जूनची आणि आपल्या ह्या ऑगस्ट महिन्याची. तर ह्या वेळेस पुणे जिल्हा जे काही सोडलेला भाग होता पूर्वेकडला हा पूर्ण घेणार आहे आजच संध्याकाळी 12 वाजेपर्यंत. दुपारनंतर ऍक्टिव्ह होऊन जाईल यांना पाऊस. सांगली, सोलापूर, सातारा सुद्धा आज बऱ्यापैकी तो घेणार आहे. आणि आपल्या सर्वाधिक जास्त रडारवरती असलेला जिल्हा म्हणजे अहिल्यानगर, आज इतका पाणी होणार यांच्या भागामध्ये सकाळी 14 तारखे सकाळी यांना मेसेज येतील, व्हिडिओ येतील बघायला की कुठं रात्री कुठं काय झालंय हे पाहायला देखील मिळतील. म्हणजे इतक्या जबरदस्त पाणी यांच्या भागात होणार आहे. आज संभाजीनगरची दक्षिण साईड तो भरपूर घेणार आहे. संभाजीनगरचं पण बरंचसं टेन्शन आज तो कमी करणार आहे. आणि एकंदरीत परिस्थिती मराठवाड्याची जर आपण विचारली तर जालन्यामध्ये सुद्धा दुपारनंतर 3:30च्या पिरियडला पाऊस ऍक्टिव्ह होऊन जाईल. जालना, नांदेड पट्टा, परभणी, लातूर हे सगळे भाग, बीडचे जिल्हे, धाराशिव, सोलापूरसह अनेक भाग येणार आहे. सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर पश्चिम महाराष्ट्राचा पाण्याचा प्रश्न मिटायला आता फक्त फक्त संध्याकाळ बघायची आहे. आणि पाऊस पडला की लगेच पाऊस गेला असं नाही, हा पाऊस 4 दिवस लगातार आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरसह अनेक भागांमध्ये हा पाऊस ऍक्टिव्ह होणार आहे. राहिला विषय थोडाफार आपल्या विदर्भाचा, इथली ऍक्टिव्हिटी पूर्व भागांची कंटाळलेली आहे, पण तुमच्या बुलढाण्यामध्ये पाऊस हा दमदार ते जोरदार ह्या दोन प्रतीचा असणार आहे. विजांचा लखलखाट देखील रात्रीच्या वेळेपर्यंत पाहायला मिळेल आणि या भागामध्ये सुद्धा 4 दिवसामध्ये पाण्याचा प्रश्न राहिलेला मलकापूरचा मिटून जाईल. नंदुरबार शहाद्याची परिस्थिती थोडी दक्षिण साईडची बरी राहणार आहे या 2-4 दिवसात. 17 आणि 18 तारखेंना असेल तोपर्यंत त्यांना थांबावंच लागणार आहे नंदुरबारच्या उत्तरेकडील भागांना. जळगाव मात्र आज बऱ्यापैकी आहे दक्षिणेकडील भागांना सुद्धा.
हो सर, नक्कीच सर. हा परतीचा पाऊस किती तारखेपर्यंत राहू शकतो?
हा परतीचा पाऊस जो आहे हा नवरात्रोत्सव होईपर्यंत राहीलच. ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत याची मजल दाखवते मॉडेलनुसार.
हां सर, नक्कीच सर. यामध्ये शेतकऱ्यांना जी पिकांची जी काढणीच आहे तर त्यामध्ये याचा त्रास होऊ शकतो का या पावसाचा?
सर, जे काढणीस आलेली पिकं आहे तर म्हणजे सोयाबीनला पुढे त्रास होईल का, म्हणजे पाऊस येऊ शकतो का त्या दरम्यान काढणीच्या वेळेस?
हो, काढण्याची वेळेस आहे. आपण त्यांना 27 तारखेच्या नंतर काढण्यास सल्ला देऊया. 26-27 नंतर विभागानुसार वेगवेगळा त्याच्या तारखा असेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी ह्या गोष्टीकडे थोडं सध्या घाई करू नये, कारण की ही जी काही कंडिशन आहे खूप अलर्टची आहे, जेणेकरून आता सोयाबीन काढायला वेळ मिळतोय, थोडाफार दुपारपर्यंत चान्स मिळतोय, पण ते गोळा करून करता आलं पाहिजे. या सगळ्या गोष्टीकडे फोकस करावं लागणार आपल्याला.
हो सर, नक्कीच सर, आपण पुढे तर अंदाज जाणूनच घेणार आहोत. नक्कीच पुढे आता सोयाबीन काढणीस येणारच आहे, तर त्या संदर्भात देखील आपल्याला शेतकऱ्यांना अपडेट आता मिळणारच आहे.
हो.
शेतकऱ्यांनी त्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवावे. तसेच तोडकर सरांचं जे अधिकृत चॅनल आहे तोडकर हवामान अंदाज, त्या चॅनलला देखील नक्की म्हणजे भेट द्यावी, तिथे सबस्क्राईब करून टाकावं, कारण की ते चॅनलची म्हणजे व्हिडिओ तुम्हाला होम पेजवर दिसायला लागतील. तसेच त्यांना फेसबुकवर देखील फॉलो करा, फेसबुकवर देखील लाईव्ह असतात, तिथे देखील थेट प्रश्न विचारू शकतात, तर नक्कीच फॉलो करावे. चालेल सर, भेटूया पुढील अंदाजामध्ये.